की
राम राम शेतकरी मित्रांनो, बाबासाहेब राम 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 घाला.
राम राम.
हां,
<laughs>
तर जास्त काही घुमवायचं नाही. हे आमच्या गावच्या शेजारचेच आहेत. तर तुमचं बाबा वय किती आहे हे बरं सांगा आमच्या मित्रांना.
मा माझं ध्यानात नाही.
पंच तरी सत्तर पंच्याहत्तर वर्ष असेल, नाही असेल सत्तर पंच्याहत्तर. सत्तर पंच्याहत्तर वर्षे असताना तर बाबा काय काम करते? तर बसून राहिले नाही, थकले नाहीत, गुडघे दुखी नाही ना दात पडे नाही, काय नाही. तुम्हाला बघून तर वय कळत असेल, पंच्याहत्तरच्या पुढे असेल, पण बाबा थकले नाहीत. तर पंच्याहत्तर वर्षामध्ये वय असताना बाबा काय काम करतेत हे तुम्हाला दाखवायचं या. पण काम बी साधं करीत नाही, तर भारत पाकिस्तानच्या बाँड्रीसारखं काम आहे या. हे तुम्ही बघा काय काम करते. तर ह्या कमीत कमी वीस ते पंचवीस शेळ्या आहेत. हे बघून घ्या, वीस ते पंचवीस तिकडं झाडाखाली पाच सहा बसलेल्या आहेत. वीस ते पंचवीस शेळ्या हे एकदम म्हातारं सांभाळतं या. तर बघा म्हाताऱ्यामध्ये काय ह्याचा जीव असेल. इतक्या शेळ्या, पंचवीस शेळ्या सांभाळणं म्हणजे हे काही साध्या माणसाचं काम नाही ना आयऱ्या गायऱ्याचं काम नाही. पंचवीस शेळ्या सांभाळणं म्हणजे बाबा कटाळा येत नाही का?
नाही नाही नाही.
हा हां, शेळ्या ऐकलेले पिले पैसे कुणाला देता हो?
पैसे काय
आ
ते
पैसे म्हणलं तुमच्याकडे ठेवताव का?
हां,
हां, नाही तुमच्याकडे ठेवायला पाहिजे, तुम्ही कष्ट घ्यायला, पैसे दुसऱ्याला कसे देऊन जमतेल?
बिया भरलाला.
हां, पेरणीला.
हां,
तर शेतकरी म्हणाव हे शेतकरी न थकणं न थांबणं, जोपर्यंत जीवा जीव आहे तोपर्यंत चालत राहणं, चम्मायला ह्याला म्हणतात शेतकरी. कधी गुडघे हे दुखत नाहीत का? कटाळा येत नाही का?
नाही नाही.
आ हां, असं वाटत नाही का आता बस झालं गडी, आता आपलं वय झालंय भरपूर, आता आपण बसून राहावं?
तसा कटाळा येत आहे की दुखत येत, झोपलं तर चव येत नाही.
हां हां.
शाळा.
मित्रांनो, सांगायचा तात्पर्य एवढाच, जे रस्त्यावर भीक मागून खातेत आणि चोऱ्या करतेत त्यां त्यांच्या त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या गडी भावांनो. का पंच्याहत्तर वर्षे वय होऊन बाबा थकला नाही, बाबा शेळ्या राखतोय, तर त्यांना कळून जाईल की चोरी करणं हे असं कष्ट करावं लागतंय, कुठं चोऱ्या आणि भीक मागून खाण्यापेक्षा वजनामध्ये जगत आहे म्हातारं.
दहा पाच लाख रुपये म्हाताऱ्यापाशी पडून असतील.
हा, काही बी.
हां, शेळ्यामुळं पण कष्ट करतोय भरपूर. हां, तर नमस्कार मित्रांनो, बस व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.
खरंच म्हणते बायला मोठी आहे. तुला नाही बघायला.
एक शेतकऱ्याचा व्हिडिओ आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. करा कष्ट.